नमस्कार नमस्कार मित्रांनो, भाकरी करते बघा. तुमचं काय चालू आहे सांगा मला. माझ्या तर चालू आहे त्या भाकरी चुलीवर करते बघा. गॅस काय पेटवून पेटवून गॅस बी संपत आला. अरे चुलीवरच परवाटतंय म्हण केलेलं, म्हणून चालू आहे त्या बघा भाकरी. कालवण तर खाय हाय रातचंच, त्यामुळे कालवण तर काय करत नाही. आणि चुलीवर का चट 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 चुट भाजते ते, गॅसवर भाजत बी नाही त्या, उगाच त्याला बघत आता भाजते का उद्या भाजते परत भाजते का बघत बसावं लागतंय. चुलीवर कसं चाट चाट भाकरी भाजते ते, म्हणून म्हणलं बघा भाकरी करून घ्यावा त्या. बाजरीच्या भाकरी चांगल्या लागते रे बघा. काल केल्या पूनमनं ज्वारीच्या भाकरी, काय तोंडातच घालू वाटल्या नाही त्या, खा वाटत नाही त्या ज्वारीच्या भाकरी मला.
खाव कशा वाटतील ग?
का ब?
केक खाल्लाय रात्री 5 किलो म्हणल्यावर.
वय 5 किलो 1.5 किलोचा केक आणला होता मित्रांनो, अजून त्यातला अर्धा किलो राहिला. आता पोरांनी खाऊन खाऊन राहिला, या उरला खायचा नाही उरला राहिला. रात्री आणलं होतं बघा चिकन, त्याची भाजी आहे तशीच. आता काय करायचं नाही कालवण. आमच्या असते त्या मोठ्या लाट भाकरी बारीक करून कोणाला पुरायची, एकाला आली आणि एकाला गेली.
चुलीवरचा स्वयंपाक सारखे चव कुठंच भेटणार नाही.
नाही भेटत आहे का नाही?
अगं एखादा हॉटेल टाकलं आणि त्या हॉटेलमध्ये जर भाकरी चुलीवरची असल्या तर किती गिराक येईल ग?
होय आव, टाकूया का आपण माळाला? माळाला टाकूया. कोण यायचं हॉटेलवर जेवाय माळाला आपल्या? मित्रांनो तुम्ही या चल का माझ्या हॉटेलवर जेवायला, मी इथंच हॉटेल टाकते बघा.
शहरात नाही हॉटेल चालतं का, इथं असतं.
भाकर गेली अहो तुमच्या नादात.
बाहेर अगं नीट टाकी सरळ मग कर.
मग काय तव्याच्या वैशी. आता काय येत नाही वैशी, पचू द्या, काय नाही होत तिला. वाऱ्याने इकडेच गेली की जरा जाऊ त्याला काय करायचं.
वारं शांत असलं की मग बघा भाकरी चांगली होती.
चांगल्या होते.
बाजरीच्या भाकरी एकदम बाहेर लागते त्या, नाही ज्वारीच्या भाकरी चांगली लागते त्या, पण भानगड कशी आहे, सवय सवय लागली नाही आपल्याला.
गरम गरम
माणूस हा सवयीचा गुलाम आहे.
बी नाही. हा, त्यामुळं सवय एक लागून घेऊन ये शरीराला, काय दिसल ती खावावा.
काय जणाला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो, काय जणाला गॅसवरचा आवडतो, काय जणाला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो, पण शहरात चुलीवर स्वयंपाकच करता येत नाही.
आणि एखाद्याला मोठा आवडतं, एखाद्याला बारीक आवडतं. हाय का नाही मित्रांनो, सांगा बरं.
बघा, पूजाच्या चपात्या तवा भरून चपात्या तव्याच्या बाहेर चालली ती, अशा चपाती आहे ती.
चपाती आहे का ते?
आग भाकरी आहे ती.
अरे मी म्हणलं असं कसं बोलताय या? मी बघायला लागली की तुमचा चेहरा.
तुला काय वाटलं? जादू झाली का काय?
हा, मला वाटलं मी तर भाकरी करते आणि चपाती माहित तव्यावर कशी.
भाकरीची चपाती झाली कशी?
असंच वाटलं व.
जादूगार आलाय का?
असंच वाटलं म्हणून तर बघितलं मी इकडं. नेमकं काय झालं असं वाटलं मला. अशा भाकरी करावं लागते त्या. बाईलाच माहितीये भाकरी सुकाच्या का नाही त्या सुकाच्या ती. गाड्यासनी काय या करायला भाकरी काल खायचं झालं. तुम्ही जेवलाय का ब?
अजून नाही.
नाही का?
नाश्ता केलाय.
नाश्ता केलाय का? मग असं द्या.
शेरा हिल कानूल कापण्या खाल्ले.
होय.
हम्म.
बर बरं झालं खाल्ली ते. तुम्हाला खायला काय आहे?
अगं भाकरी आराव भाजगी.
आरच नाही पडला आता शिक तर चूल पेटवली त्यामुळे आर नाही बघा मित्रांनो.
आणि लोखंडी तवा आणा जरा लोखंडी.
तवा हीच आता ते होते तेव्हाचा तवा आहे.
खोलगट तवा चांगला असतो.
लागलाय, आता नवीन घ्यायचा या. या तव्याला बी 600 700 रुपये सांगते ती.
मग तुला फुकट द्यावा का?
हा.
तुला फुकट द्यावा का?
फुकट कोण देत या?
आता कामाला गेली तर 500 रुपये हजेरी झाली.
होय आव, मी बी जाऊ का कामाला व?
जा की.
जा आव, नको फिकू मला जावा की जरा तोंडात येऊ दे की. हा लगेच जा की. मी कुठल्या कामा कोणाच्यात कामाला गेले तिथं लगेच जाऊन पैसे मागाय पळचाल. हा माझी बायको आली ती कामाला देताय का जरा? किती दिवस भरलं तिचं पैसे द्यावं.
तर का नाही पैसे मागायला.
अण्णा मागते तर माझा बाप बी असंच करत होता मित्रांनो, म्हणून मी सांगते बघा. माझा बाप बी तसंच करते, अजून बी बा आमचं वडील तसंच करते. अण्णाच कशाला सांगताय? तुमच्या सासऱ्याचं माहित नाही बी तुम्हाला. तुम्हालाच हे आम्ही कामाला जात नाही म्हणून तुम्ही पैसे मागाय जात नाही, तुम्हाला येते दया.
ए दीदी आओ, दीदी आओ.
दीदी गेली कुठं गावाला? बर बर करू दे.
अगा अगा अगा, भाकर लय खराबली रे, लगा लागला.
आता का करायचं, एका बाजूला जायला लागतंय.
माग वडकी.
नाही, हे लाकूड आर लय झाला आणि तवा लागला हलका.
आरच नाही हो.
तवा जर जड असता लोखंडाचा तर मग एवढा बी झाला असता भारी.
अशी भाकर उचलायची.
दोन हाताने भाकर टाकते बघा, अजून सवय गेली नाही.
अहो मी मरेपर्यंत सवय जात नाही मित्रांनो,
म्हणते ती ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, असं झालंय बघा आमच्या घरात.
जातच नसते. आणि मी जातच नाही, मी जाऊन बी देणार नाही. गेली तर माघारी काढेल.
मोने, ए मोने, इकडे.
असं आहे बघा माझं. तुम्हाला खरं आहे ते सांगते मी, खोटं सांगत नाही मित्र. कारण एकदा सवय लागली आणि भाकर एक हाताने टाकायच्यात नाही, ती खोलगट तव्यात मागा टाका येते तर.
अगं मला एक हाताने टाका येते.
करत जा ना की बा, मला येतोय मला येतोय, मग नुसतं आयतच कशाला खाताय बा तुम्ही? एखाद्या बायकोला करून घातलं असतं.
असं करायचं, शेरड मसर नेत जा.
नेते की मग, मला काय माहित नाही जनावर.
भाकरी करायचं अवघड काम नाही, 10 मिनिटाचं काम आहे भाकरी.
होय होय, 10 मिनिटाचा तास झालं करते जर होई नाही ना. आणि 10 मिनिटाचं काम आहे जणू तुम्हाला बोलायचं आहे विहित मोठा, करताना कळतंय.
काय पीठ घ्यायचं, कुस करायचं, आपटायचं, बदा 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 भाजायचं.
कुस करायला काला करायचा आहे भाकरी जाणं कालवणाचा बी. आणि बदा बदा आपटाय जाय जणू इथं. म्हणून झाडून आणा. चांगलंच गाणं यायला लागले मित्रांनो बघा मला. का करायचा या वैताग आला.
आधी हाताला चटके बसे मग भाकर मिळे.
मग भाकर मिळे पोटाला.
तुला चटकाच बसला नाही त्यामुळे भाकर मिळते.
आई ती खायची दररोज नवरा करून खाया घालतोय म्हणल्यावर चटका हाताला कसा बसल मला. अशी भाकर चट चट भाजली पाहिजे बघा, तेव्हा भाकरी उराकल्यानं वाटते ते. नाही किती बा करायच्या किती भाजायच्या. तुम्ही मित्रांनो चुलीव करता का भाकरी, गॅसवर करता का शेगडीवर करता का स्टूवर करता? आता स्टू काय बुडतच आलं ते वाटतंय मला. आता घरोघरी गॅस शिवाय काहीच नाही. कुठलाही गरीब माणूस असेल त्या घरी गॅस आहे बघा. माझ्या वडिलाच्या सकट गॅस आहे बघा. तर मित्रांनो या मग खायला भाकरी बघा, खमंग खमंग चुलीवरच्या भाकरी. कोण कोण येतंय भाकरी खायला? अहो का इथं अशी भाजायची बघा, आराला भाजते तर वर लय मोठा जाळ लावून ठेवते. तुम्ही येस तर.